नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, कालच्या ट्विस्टमध्ये आपण असे बघितले की आता अंजलीच्या रूममध्ये आल्यानंतर राकेशचं खरं रूप ईश्वरीसमोर आलेले असते आणि त्याच वेळेस ईश्वरीने आता ठरवलेले असते या नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा द्यायची. आणि आता शेवटी अर्णवने ईश्वरीला सर्व काही सत्य सांगितल्यानंतर तिच्याकडून एक वचन घेतलेलं असतं. ते वचन म्हणजे अंजली ताईला यातील काही कळून देऊ नको. जेव्हा तिचं बाळ या जगामध्ये येईल त्या दिवशी तिला हे सत्य आपण अगदी स्वतःहून सांगू. कारण तेव्हा अंजली ताई ही आता हे जे काही बाळ आहे तर त्या प्रेग्नेन्सीच्या काळातून बाहेर आलेली असेल आणि तिला अगदी आत्ता जर हे सत्य सांगितले तर तिला टेन्शन सहन होणार नाही, ती अगदी हे सहनच करू शकणार नाही. त्यामुळे ईश्वरी हे पग एका आईच्या नंतर फक्त माझ्या जीवनामध्ये अंजली ताई ही माझ्यासाठी एका आईच्या रूपाने आहे, त्यामुळे तू तिला काही सांगू नकोस. ईश्वरी म्हणते की हे बघा, मी सुद्धा अंजली ताईंना बहीण मानलेले आहे आणि एका बहिणीचा जो काही इतकं मोठं संकट तिच्यावर आले असताना, कारण त्या बहिणीच्या नवऱ्याने तर तिला अगदी फसवले आणि फसवलेले तर आहे, परंतु तो माझ्याशी लग्न करायला निघाला, मी त्याला नाही सोडणार. परंतु अंजली ताईंची यात काही चूक नाही. अर्णव सर हे बघा, जे झाले ते झाले, तुम्ही जर मला अगोदर हे सर्व सत्य सांगितले असते तर त्या क्षणी मी सर्व काही अगदी त्या राकेशला त्याच्या पापाची शिक्षा दिलेली असते. परंतु आता मात्र अंजली ताईंची आज ही अवस्था आणि त्यात म्हणजे राकेश आणि त्याने मला सुद्धा फसवले, मी त्याला नाही सोडू शकणार. कारण आता म्हणजे ज्या स्त्रियांना हा माणूस नराधम अगदी फसवतो तर दुर्गा बनून आज मी त्याचा वध नक्की करणार, म्हणजे राकेशला त्याच्या पापाची शिक्षा देणार. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ, राकेश दिसतो तसा अगदी तो नाही, तो इतका अगदी हुशार आहे. कारण हे बघ ईश्वरी, मी तुला आज एक सत्य सांगतो, तुझे बाबा तुला नेहमी हेच सांगण्याचा प्रयत्न करत असतील की ईश्वरी, माझा अपघात करणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तो राकेश आहे. आणि हे बघ ईश्वरी, अगदी राकेशनेच हे अपघात तुझ्या बाबांचा केला होता आणि त्याच वेळेस आता जेव्हा तू मंगळसूत्र गळ्यातून काढायला सुरुवात केली होती त्या क्षणी तुला बाबांनी अडवलं होतं. का अडवलं होतं? आणि हे बघ, जर मी बाबांचा अपघात केला असता तर मात्र बाबांनी माझ्या डोक्यावर ठेवून आणि तुझ्या डोक्यावर ठेवून आशीर्वाद दिला नसता. बाबांनी मला जावई म्हणून स्वीकारलेले आहे तर ते का? कारण राकेशचं खरं सत्य त्यांच्यासमोर आलेले आहे हे फक्त त्यांना सांगता येत नाही. ईश्वरी म्हणते की हो सर, खरंच त्यावेळेस मी तुम्हाला खूप काही बोलले, तुमच्यावर संशय घेतला, वाटेल तसा अपमान तुमचा केला, तुम्ही मला अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न करत होता परंतु मी तुमचं काही एक ऐकलेलं नाही. त्यानंतर आता अंजली बाहेर येते. अंजली म्हणते की ईशू, अर्णव तुम्ही तयार झालेत का? आणि आता मी राकेशला फोन करते राजेशला फोन क आल्यानंतर आपण जोडीने मंदिरात जाऊयात आणि आता नवरात्र उत्सव आहे आणि नवरात्राच्या उत्सवामध्ये देवी आईचा आता आपल्याला दर्शनाला तर जायलाच हवे, कारण अर्णव ईश्वरी तुमचं नवीन लग्न झालेलं आहे, मग जोडीने तुम्ही देवदर्शनाला तर जायला हवे. आणि आता म्हणजे हे नवरात्रसुद्धा आलेले आहे आणि देवीचं दर्शन तुम्ही जोडीने घ्यायलाच हवे. ईश्वरी आता अर्णवची माफी मागते आणि अर्णवला म्हणत असते की हे बघा अर्णव सर, जे झाले ते झाले, परंतु आज मात्र मी तुम्हाला वचन देते, मी तुमच्या ताईला कधीही अगदी हे जे राकेशने त्यांना दुःख दिलेलं आहे तर त्याचं पाप त्यांना तर मिळेलच, परंतु अंजली ताईंच्या डोळ्यामध्ये कधीही अश्रूचा थेंब येणार नाही, कारण अंजली ताई मला सुद्धा बहिणीसारख्याच आहे. आणि तेवढ्यात मात्र आता अंजली ताईंच्या गळ्यातील मंगळसूत्र तुटते, कारण अंजली आता साडी वगैरे नेसून बाहेर येत असते आणि नेसून बाहेर आल्यानंतर मात्र आता तिच्या साडीच्या ते पिनमध्ये मंगळसूत्र गुंतते. आता मंगळसूत्र तुटलं म्हणून आता तुटलं म्हणजे मित्रांनो वाढलं असं म्हणतात, तर आता हे मंगळसूत्र वाढल्याने मात्र अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली म्हणते की इतका मोठा अपशकुन कसा होऊ शकतो. तेव्हा आता ईश्वरी धावत येते. ईश्वरी धावतच आल्यानंतर मात्र ती अंजली ताईचं जे अगदी ते वाढलेलं मंगळसूत्र आहे तर ते घाईने लगेच अगदी आपल्या पदरामध्ये झेलते. त्यातील मणी जे आहे तर ते प्रत्येक मणी आता ती जोडून पुन्हा अंजली ताईचं मंगळसूत्र व्यवस्थित करून देते. अंजलीला फार टेन्शन येते. अंजली म्हणते की नक्की आता देवीच्या दर्शनाला निघालो आणि हा नवीन अपघात म्हणजे जो म्हणजे हा संकेत देवी आईने दिलेला आहे, नक्की याचं काय असेल? राकेश म्हणजे राजेश ठीक तर असतील ना? आता अंजलीला फार असं टेन्शन येते, कारण तिला असं वाटतं की राकेश ठीक आहे ना, काही संकट त्यांच्यावर तर आले नसेल ना? तर ईश्वरी म्हणते की हे बघा अंजली ताई, तुम्ही कशाला इतका विचार करतास, तुम्हाला फक्त आणि फक्त आता तुमच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी, कारण आता तुमच्याबरोबर आणखीन एकाची जबाबदारी तुमच्यावर आहे. मग राजेशचा विचार तुम्ही इतका का करता? ते त्यांची काळजी घेण्यासाठी समर्थ आहे. पण हे बघा, आता सध्या तुम्हाला तुमच्या बाळाची काळजी घ्यायला हवी आणि तुमचीसुद्धा. तेव्हा आता जे मंगळसूत्र आहे ते तुटलेलं मंगळसूत्र आता ईश्वरी ते गळ्यात घालून देते आणि अंजलीला वचन देते. अंजलीला वचन देते म्हणत असते की हे बघा, मी कधीही तुमचा संसार तुटून देणार नाही, अंजलीताई माझ्यावर विश्वास ठेवा. ईश्वरीचं मन आता ईश्वरीच्या मनात ती बोलत असते की आपण किती मोठी चूक करत होतो, कारण राकेश हा अंजलीताईंचा नवरा आहे आणि तो आपल्याशी लग्न करत होता आणि जर हे लग्न झाले असते तर मात्र किती मोठा अनर्थ घडला असता, आपल्या हातून किती मोठं पाप झालं असतं. आता राकेशलाही माहिती असतं, पण तरीसुद्धा मात्र आता त्याने आपल्याला काय सांगितले नसेल. आता सगळेजण मात्र तिकडे देवी आईच्या मंदिरात जायला निघतात आणि आता अंजली राजेशला फोन करते, अहो तुम्ही कुठे आहात आणि हे बघा लवकर तिकडे या, आज देवी आईची पूजा करायची आहे आणि माझं व्रतसुद्धा आहे. आता नवरात्रीचं हे व्रत मला तुमच्या सोबतच पूर्ण करायचं आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या. आता राजेश खोटं बोलतो. राजेश म्हणतो की हे बघ अंजली, मला काहीतरी काम निघलेले आहे आणि काम असं निघलेलं आहे की मला अर्जंट जावे लागेल. अंजली म्हणते की हे बघा, मी काही ऐकून घेणार नाही, एकतर लग्न झालं तसं तुम्ही घरामध्ये नाही आणि ल चिंटू आणि अर्णव म्हणजे ईश्वरी या दोघांच्या लग्नाला सुद्धा तुम्ही तेथे हजर नव्हतात आणि ईश्वरीला तुम्हाला बघायचं आहे. अहो त्या दोघांची जोडी किती सुंदर दिसते, प्लीज तुम्ही लवकरात लवकर घरी या. तर आता राजेशला असं वाटतं की आता जर आपण घरी गेलो नाही आणि आता अस म्हणजे मला असं वाटतं की नक्की अंजली एकटीच तिकडे गेली असेल आणि ती ईश्वरी तर घरी असेल, अंजलीसोबत तर असेल कोण, मामी असेल, त्यामुळे आता आपल्याला मंदिरात जायला काही हरकत नाही. अंजलीने तर आपल्याला मंदिरातच बोलावलेले आहे, त्यामुळे आपण मंदिरात जाऊ शकतो. त्यानंतर मात्र आता राकेश अगदी तेथे यायला निघतो आणि तेथे आता ईश्वरी आणि अर्णवसुद्धा जोडीने अंजलीसोबत आलेले असतात आणि त्याचवेळेस आता नम्रतासुद्धा तेथे ही दर्शनाला आलेली असते, कारण ईश्वरीने देवी आईच्या मंदिरात नम्रताला बोलावून घेतलेलं असतं आणि तेथे आकाशसुद्धा आता नम्रता येणार म्हणून आता ईश्वरी अर्णवच्या सोबत येतो. कारण मित्रांनो तुम्हाला तर माहितीच असेल, आकाश आणि नम्रता या दोघांच्या मनातील आता प्रेमाची कळी कशी फुलायला सुरुवात झालेली असते. दोघंही एकमेकावर प्रेम करायला सुरुवात करतात, पण नम्रता माघार घेत असते. आता मित्रांनो त्यांची प्रेम कहाणी पुढे काय आहे ते आपण तर बघूयात, परंतु हे बघा आता आपले अर्णव आणि ईश्वरी यांच्या मनातील प्रेमाची कळी आता फुलायला सुरुवात झालेली असते. आता ईश्वरीला खरं रूप अर्णवचं समजलेलं असते आणि त्यात म्हणजे तिला आता ह्या राकेशला जाब विचारायचा असतो आणि ती संधी चालून आलेली असते. म्हणून आता राकेशला म्हणजे ह्या राजेशला असं वाटतं की ईश्वरी काही तेथे आली नसेल. तो घाईने येतो आणि अंजलीला अगदी तिच्या मागून येतो, तिचे डोळे वगैरे झाकतो. अंजलीला खूप असा आनंद होतो. अंजलीला असं वाटतं की नक्की राजेश आले असेल. अंजली आता डोळे उघडून आता त्यांचे हात धरते, तर राकेश तिच्या मागून असतो आणि आता राकेशलाही माहिती नाही की ईश्वरी आणि अर्णवसुद्धा तेथे आहेत. आता जेव्हा ईश्वरी ही अर्णवला बघते आणि अर्णवला बघितल्यानंतर ती खुणावते, अर्णवला म्हणत असते की हे बघा राकेशजी, राकेशजी तर इथे आलेले आहे आणि आज देवी आईच्या मंदिरात मी त्यांना जाब विचारणार आहे, पण अंजली ताई समोर नाही. त्यामुळे अर्णव सर तुम्ही एक काम करा, अंजली ताईंना थोडा वेळ अगदी म्हणजे पूजेमध्ये तुम्ही मग्न करा, मी तोपर्यंत फुले फुलांचं आणि पूजेचं ताट घेऊन येत आहे असं अंजली ताईंना सांगते आणि राकेशला ह्या सरळ सत्याचा जाब विचारते. तेव्हा अर्णव म्हणतो की ठीक आहे ईश्वरी, पण त्या नालायक नराधमापासून सावध राहा, कारण तो माणूस अगदी पोहोचलेला आहे, कोणत्याही थराला तो जाऊ शकतो.
तेव्हा आता ईश्वरी ही राकेशला म्हणत असते की राकेशजी मला तुमच्याशी बोलायचं आहे, तेव्हा तुम्ही बाजूला चला. तर राकेश आता ईश्वरीबरोबर बोलण्यासाठी आता जरा बाजूला जातो, म्हणजे मंदिराच्या पाठीमागे ते गेलेले असतात. आता अंजलीला असं वाटतं की राकेशसुद्धा काहीतरी पूजा वगैरे आणण्यासाठी गेले असतील आणि ईश्वरी तर पूजेचं ताट आणायला गेली असे अर्णवने सांगितलेलं असतं. आता अंजलीला काही संशय नसतो. तेव्हा मात्र आता असे सांगितल्यानंतर आता ईश्वरी जेव्हा राकेशला तेथे समोर आणते आणि म्हणते की अंजली ताईबरोबर लग्न झाले असताना तुम्ही माझ्याबरोबर लग्नाची हिंमत कशी करत होतात? माझ्या घरच्यांना फसवले, आत्याला फसवलं आणि आता माझं आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त करायला निघाला होतात. लाज कशी वाटत नाही तुम्हाला हे सर्व करताना? तेव्हा आता राकेश खोटं बोलतो. राकेश म्हणतो की हे बघ ईश्वरी, मला माफ तर कर, माझी चूक आहे, मी समजू शकतो, पण तुला माहिती आहे का, कारण ह्या अंजलीशी लग्न करून मी खूप पस्तावलो. अंजली दिसते तशी नाही, कारण ह्या अंजलीबरोबर मी सुखी नाही राहू शकत. अंजलीने मला फसवलं, तिने फक्त लग्नाचं नाटक माझ्यासोबत केलं, परंतु मी कायम बाहेर असतो, तिला त्याचा काही फरक पडत नसतो, तिने कधीही माझी काळजी केली नाही. तर ईश्वरी म्हणते की हे बघा राकेशजी, खोटं बोलू नका. अंजली ताई अगदी दिवस रात्र तुमचे र म्हणजे येण्याची वाट पाहत आहे. तुम्ही कधी येतात, काय का तिकडं कसे आहेत, काय करतात याबद्दल अंजली ताईंना कायम काळजी असते. आणि आज तरीसुद्धा इतकी मोठी चूक करूनसुद्धा तुम्ही खोटं बोलतात. अहो हे बोलताना लाज कशी वाटत नाही तुम्हाला? तुम्ही अंजली ताईंचा विचार करायला हवा होता आणि याचासुद्धा म्हणजे लवकरच तुमचं बाळसुद्धा या जगामध्ये येणार आहे. तेव्हा आता राकेश म्हणतो की कसलं बाळ आणि कसलं काय, ती अंजली चांगली नाही. त्या अंजलीला म्हणजे मी नवरा म्हणून अगदी योग्यच नाही आणि तिने कधीही माझा नवरा म्हणून स्वीकार केलेला नाही. ईश्वरी म्हणते की राकेशजी खोटं बोलू नका, जे काही आहे ते स्पष्ट मला सर्व माहिती आहे, पण तरीसुद्धा आज तुम्ही किती खोटं बोलतात. असंच खोटं बोलून तुम्ही माझ्या घरच्यांना फसवले, मला फसवले, मी तुम्हाला नाही सोडणार. अर्णव सर हे देवासारखे धावून आलेत म्हणून माझं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचले. तुम्ही तर खरंच एक नराधम निघाला. तुम्हाला तुमच्या पापाची शिक्षा मिळायला हवी, परंतु अंजली ताईसाठी मी शांत बसते. केवळ अंजली ताईंना मी बहीण मानलेले आहे, त्यामुळे मी शांत राहते, नाहीतर आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिले असते. राकेश म्हणतो की हे बघ ईश, काही करू नकोस, नाहीतर मला सुद्धा आता प्रयत्न करावे लागतील. एकतर मी आता राकेश असं बोलून जातो, त्या शलाकाला सुद्धा मी वट्टीवर आणण्यासाठी तिला तर मारून टाकले.
तर काय कामाची, तू तर त्या अर्णवशी लग्न केले आणि तू मला धोका दिला आणि हे पग तू माझी होती, मी तुझ्याशी लग्न करणार होतो आणि मी ते कधीही आता तुला माझी बनूनच राहील. ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी सनकन राकेशच्या कानामागे देते, म्हणजे शलाका ताईंना सुद्धा तुम्ही मारले, इतके नीच आहात का तुम्ही? काय चूक होती शलाका ताईंचे? म्हणजे शलाका ताईंबरोबर सुद्धा तुम्ही लग्न केले होते. तर आता ईश्वरीच्या हे सर्व समोर आल्यानंतर ईश्वरी आणखीनच सण सण आता राकेशच्या कानामागे देते, कारण आता शलाकाला मारले, शलाकाला सुद्धा आता ईश्वरीने बहीण मानले होते, म्हणजे आता तीन जणींचे आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करायला निघाला होतात. तुम्ही माणूस आहात की हैवान? ईश्वरी आता खूप काही बोलत असते. तेव्हा मात्र आता अंजली ईश्वरी अजून का आली नसेल म्हणून ईश्वरी आता कुठे गेली असेल, अंजली तिला बघाय बघायला निघालेली असते. अर्णव म्हणतो की ताई हे बघ तू तिकडे जाऊ नकोस, ईश्वरी पूजेचं ताट घेऊन येतच असेल. तेव्हा आता ईश्वरीला फार असा राग आलेला असतो. आता राग आला तरी तिला शेवटी अंजली ताईसाठी गप्प बसावे लागते, परंतु ती राकेशला वट्टीवर आणण्यासाठी म्हणत असते की हे बघा, किती काही झाले तरी शलाकाचा जो कोणी खून केलेला आहे तर त्या खुन्याला मात्र त्याच्या पापाची शिक्षा मिळणारच आणि मला माझं आयुष्य बर्बाद करायला निघालेल्या नराधमाला सुद्धा त्याला त्याच्या पापाची शिक्षा भोगावीच लागेल, असे म्हणून ईश्वरी चांगलंच आता राकेशचा माज उतरवते आणि त्याला चांगलंच वट्टीवर आणते आणि यात म्हणजे तिला अर्णवची साथ भेटते. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी एकत्र येऊन आपल्या नात्याचा स्वीकार करून प्रेमाने आता अगदी एकमेकांना प्रपोज करत राकेशच्या पापाचा अगदी घडा भरलेला असतो आणि त्याला त्याच्या पापाची शिक्षासुद्धा मिळून दिलेली असते. तेव्हा मात्र आता पुढे काय होईल आणि काय नाही हे बघण्यासाठी आता मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर नाही चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.